आपण पाहताय दुपारी 3च्या Batmya. Kolhapur शहरासह जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. अनेक ठिकाणी बेड उपलब्ध नाहीत, पण Kolhapur शहरातल्या CPR रुग्णालयाच्या समोर कोर्टाची जुनी इमारत आहे, तिथे covid centre तात्काळ तयार करावं या मागणीसाठी कृती समितीच्या वतीनं आज Kolhapur जिल्हा सत्र न्यायालयासमोर आंदोलन करण्यात आलं. सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत हातामध्ये फलक घेऊन हे आंदोलन झालं. न्यायदेवतेनं त्वरित न्याय द्यावा अशी मागणी करत न्यायालयाची जुनी इमारत रिकामीच असल्यानं तिथे covid centre निर्माण करावं अशी मागणी जी गेली महिन्याभरापासून करण्यात येते, याबद्दल अखेर कृती समितीच्या काही सदस्यांनी आज हातात फलक धरून आंदोलन केलं. आणि एक मोठी दिलासादायक बातमी ती म्हणजे जायकवाडी धरणाचे 16 दरवाजे उघडण्यात आले. मागच्या 2 दिवसांपासून इथे पाण्याचा विसर्ग सुरूच आहे आणि आता त्यात आणखीन भर पडली आहे. जायकवाडी धरण 98% जास्त भरलं आहे. धरणामध्ये अजूनही पाण्याची आवक सुरूच आहे. आतापर्यंत साधारणपणे 4, 5, 6 दारं उघडली गेली होती, मात्र यावेळेला पहिल्यांदाच असं झालेलं आहे की मागच्या 2 दिवसांपासून ज्या पद्धतीची आवक जायकवाडी धरणात होतीये, जायकवाडी धरणाचे 16 दरवाजे हे उघडण्यात आले. आणि याच दृश्यांसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News18 Lokmat.